नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल The History Hub मध्ये. आज आपण भेट देणार आहोत एका छोट्याशा पण अत्यंत महत्त्वाच्या गडाला, रसाळगड किल्ला. हा गड जरी आकाराने लहान असला तरी त्याचा इतिहास, वास्तुशिल्प आणि गडावरील रचना आजही आपल्या शौर्याच्या परंपरेचं प्रतीक आहे. रसाळगड किल्ला महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आहे. गडावर जाण्यासाठी तुम्हाला कासारवेली गाव हे पायथ्याचं ठिकाण गाठावं लागतं. महाड किंवा खेड या दोन्ही शहरांमधून गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचता येतं. कासारवेली गावातून गडावर जाण्यासाठी सुमारे 30 ते 45 मिनिटांची सोपी चढाई आहे. वाट पूर्णतः दगडी पायऱ्यांनी बनलेली असून निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. पावसाळ्यात तर गडावरून पाहावं तसं दृश्य कुठेच मिळणार नाही. रसाळगड हा आकाराने जरी लहान असला तरी गडावरील वास्तू अतिशय ठळक आणि आकर्षक आहेत. गडावर एकूण 3 प्रवेशद्वार आहेत, जे सर्व दरवाजे अजूनही मूळ अवस्थेत शाबूत आहेत. दरवाजावर कोरीव काम, नक्षीकाम पाहायला मिळतं. गडावर आजही 3 ते 4 मोठी पाण्याची टाकी आहेत. ही टाकी आजही पावसात भरून राहतात. ही टाकी स्वच्छ आणि प्यायच्या योग्य पाण्यासाठी ओळखली जातात. गडावर श्री महादेवाचे एक जुने मंदिर देखील आहे. मंदिर छोटं असलं तरी गडावरील श्रद्धेचं केंद्र आहे. काही भागांमध्ये तटबंदी अजूनही सुरक्षित आहे. गडावरील बुरुजांवर उभं राहून चारही दिशांचं विहंगम दृश्य पाहता येतं. रसाळगड किल्ल्याचा इतिहास शिवकालीन आहे. शिवाजी महाराजांनी इसवी सन 1660च्या सुमारास रसाळगड किल्ला स्वराज्यात सामील केला. हा गड रायगडापासून फारसा लांब नसल्यामुळे सुरक्षा आणि दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. काही काळ हा गड पेशव्यांच्या ताब्यातही होता. गडावर शिवकालीन शिलालेख आजही पाहायला मिळतो. गडावरच्या माथ्यावर पोहोचल्यावर सागरगड, महिपतगड, सुंदावर किल्ला हे त्रिकूट डोंगर स्पष्टपणे दिसतात. हिवाळा आणि पावसाळा हे रसाळगड भेटीसाठी उत्तम ऋतू आहेत. गडावर वाऱ्याचा आवाज, पाखरांची किलबिल आणि खाली दिसणारी दरी हे सगळं अनुभवणं म्हणजे पर्वणीच. इतिहास अभ्यासकांसाठी हा गड फारच उपयोगी आहे. पुरातत्व खात्याने येथे संरक्षण आणि संवर्धनाचं काम केलं आहे. त्यामुळे गडावरील बांधकाम आणि शिलालेख स्पष्टपणे दिसतात. गडावर फारशी गर्दी नसते, त्यामुळे स्वतःची काळजी घेणं आवश्यक असतं. पावसाळ्यात वाट थोडी निसरडी होते. पिण्याचं पाणी आणि थोडंसं अन्न सोबत असणं केव्हाही चांगलं. रसाळगड किल्ला म्हणजे एक छोटेखानी पण प्रभावी गड. शिवकालीन वास्तू, स्वच्छ पाण्याची टाकी, भव्य दरवाजे आणि नैसर्गिक सौंदर्य यामुळे रसाळगड तुमच्या ट्रेकिंग आणि इतिहास प्रेमाच्या यादीत नक्कीच असावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला अजून अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी गडांच्या गोष्टी ऐकायच्या असतील तर नक्की the history हबला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.